नमस्कार मंडळी, आम्ही शिपोसकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आता आपण चाललो आहोत आपल्या लांजा तालुक्यातील मिनी महाबळेश्वर म्हणजेच माचाळ या ठिकाणी. तर बाकीचे पण आपले मित्रमंडळी आहेत, तुम्हाला दाखवतो नंतर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सो मंडळी, आता आपण अर्ध्या वाटेत आलेलो आहे. आणि हे बघा, तुम्हाला इथे थांबलेले दाखवतो तुम्हाला व्ह्यू बघा. व्ह्यू असा आडस आहे ना, एक नंबर आहे, म्हणजे बघण्यासारखं आहे. आम्ही अजून वरती गेलो नाही, वरती याच्यापेक्षा खतरनाक असे प्लेस आहेत आणि व्ह्यू पण तसे आहेत. ते थोडंसं फोटोग्राफीसाठी थांबलो आहे. हे बघा, खाली बघा, तिकडे धबधबे वगैरे आहेत, इथून दिसणार नाही तेवढे. एकदम खतरनाक असे व्हिडिओ हे आहेत, प्लेस बीस आहेत. अजून वरती जायचं आहे. इकडून असा रस्ता आहे, इकडून वरता वरती जातोय, निघालो आता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आता आपण चाललो आहे मुचकुंदी मंदिर बघायला. इकडे वरती अजून एक प्लेस आहे. आता आपण जातोय मुचकुंदी बघायला, तिकडं मंदिर. सो गाईज, आमची ट्रॅकिंग बघा, तुम्हाला दाखवतो बघा. भाईचारा ऑन टॉप, हर्षद आणि बंडिया. हा कशा उगाच काय गरज आहे. गाईज फॉलो करो जल्दी से. सो गाईज बघा, बारीक बारीक झरे बघा, मस्त वाटतात. का म्हणजे काय खतरनाक असे व्ह्यूज आहेत बघा. या साईडला आहे बघा. सो गाईज, चालून चालून जमल्यात आणि फायनली आलो आहेत मुचकुंदी मंदिर बघायला. हे मेले ते बघा, चालून चालून मेले. एक्साइटमेंट बघा, धावत धावत जातात आलेलो आहेत आपण मंदिराजवळ. गाईज फायनली व्ह्यू बघा. नात करतीस का यावत लागतंय फक्त माचाळ. नको ये जा चल. मंडळी, आता दर्शन घेण्यासाठी आपण जातोय. हे बघा, किती सुंदर आहे बघा.
किती सुंदर आहे बघा मंदिर मंडळी. बघा,
म्हणे पडलं तर
पण तुम्हाला दाखवतो इकडे सा-, ह्या साईडला मंडळी. हे बघा किती सुंदर सुंदर आहे बघा या साईडला. हे बघा इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. हे बघा किती सुंदर सुंदर आहे बघा. हे बघा या साईडला, हे बघा ते गुहा आहे. या साईडला सुद्धा, हम्म, या साईडला बाहेर पडायचा रस्ता इकडे, त्या आतमध्ये अशी मुचकुंदी मंदिर आहे इकडे ह्या साईडला.
बाहेर बाहेर पडायचा रस्ता आहे.
सुंदर असं ठिकाण आहे, नक्की भेट द्या. लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये देईन नक्कीच. आणि अजून ह्या साईडला काय बघूया.
अशा ठिकाणी साधू संत कधी पण यायचे तपस्याला.
हे बघा सुंदर असा नजारा.
काय
पण हे कोण बांधतं मग?
ही गुहा होती, त्याला ह्या लोकांनी बांधली ही गुहा होती.
तर आपण ह्या साईडला दुसऱ्या साईडला आलो इकडे. आणि हे बघा, अ, जुनी विहीर आहे इथे ह्या साईडला आहे बघा. पहिल्या लोकांनी बांधलेली आहे विहीर, तिकडं आहे. सुंदर असा नजारा आहे इकडे वरती आता दाखवतो तुम्हाला. त्यावर बघा एकदम खतरनाक आहे ह्या साईडला.
हर्षद होऊन जाऊ द्या. अरे झाला पाहिजे व्हिडिओ.
सो मंडळी आता आपण इकडे दर्शनाला आलेले, फिरून फिरून झालेलं आहे. आता निघालेलं आहे दुसऱ्या ठिकाणी. मंडळी अं, एक तुम्हाला सांगायचं राहिलं, या साईडला एक जळू नावाचा किडा असतो.
मीठ हळद हळद मीठ टाकायला
तो जर लागला तर तो, अं, तो आपोआप निघतो, स्वतः स्वतःच निघतो.
तो स्वतः निघत नाही, नाही निघत
जर स्वतः जो काढला तुम्ही तर त्याच्यावर मीठ किंवा हळद लावायची.
तो, आप आप आपोआपच निघतो.
अं, आ-, स्वतःसुद्धा निघतो कधी कधी, पण, अं, कधी कधी निघत नाही. जर तुम्ही वळलात तो तर, अं, रक्त खूप खातो तो, म्हणजे पूर्ण रक्ताचा, अं, पिचकार असं सुटतात. त्याच्यामुळे इकडे येताना सावध राहा. चा अं, चिपकला तर हळद किंवा मीठ चोळायचं.
चिपकला त्याच्या हळद किंवा मीठ टाकावी.
अरे त्याला लायटरनी जाळा.
मीठ बेस्ट सगळ्यात
तर, अं, इकडे येताना एवढी काळजी नक्की घ्या.
आपल्याजवळ मी मीठ आपल्याजवळ मीठ नक्की ठेवा.
तो कसा हम्म, मीठ नक्की घेऊन या येताना, काही फुकट जात नाही, परत घेऊन जावं तसं उरलं तर. काळ्या कलरचा असतो तो असा बारीक, जळू नाव आहे त्याचं किड्याचं त्या. त्याच्यापासून फक्त सावध राहा इकडे येताना. या, हां, या साईडला भरपूर असतात इकडे, त्याच्यामुळे सावध राहा.
म्हैशी आणि बैलांच्या अंगावर जास्त असतो.
बघा तुम्हाला इथे काय ते दाखवतो.
आनंद म्हणे आण.
बघा या साईडला सरे बघा, बघा झरा तिकडून, आणि इकडे मासे पण आहेत वाटते.
हे बघ, बघ म्हणे मासा.
कुठे आहे मासा?
हे काय आणि ते मासा बघ.
तो मासा बघा, बारकी पिचकी आहे.
जा इथे ऋषीमुनी अंघोळ करायची.
गप आहे तिकडे. आणि ह्या साईडला तुम्हाला दाखवतो, हे बघा,
इकडून वरून पाणी येते बघू शकता. म्हणे मासा दाखवते.
हे बघा
काय बोलतो मासा तेवढे काय मासा.
ह्या साईडला बघा मस्त असा व्ह्यू आहे.
आपण तापण म्हणून लई भाकरी द्यायला.
आणि पाणी येते.
पण त्या बिचारा लेक कशी झोपली याचा.
ये ना किल्ले आहेत रे.
तर आपण निघालोय परत दुसऱ्या ठिकाणी. मंडळी, आता आपण बाहेर आलो तिकडून मंदिर बघून. इकडचा रोड आहे आणि आता इकडे वरती जायचं, वरती एक स्पॉट आहे. ते एक छोटंसं हॉटेल आहे बघा, यश अनंत हॉटेल, नक्की भेट द्या. आणि आता आपण इथे मॅगी बनवतोय. मॅगीची वाट वाट बघतात इकडे प्रेम गावरे. आणि दाखवतो मला मी दाखवतो.
आचारी
आचारी आता शेफ कोण आहे ते, आचारी हर्षद घावरे आणि असिस्टंट यश घावरे आणि स्वराज घावरे.
आचार मी आहे, आचार मी होतो
चला
आचारी तू आहे का बाई? सॉरी.
कारण मी मॅगी नाही करत आहे आता.
गाय बायसेप बघा.
मला काका कसं
आणि प्रोफेशनल असे कटिंग बघा करतात स्वराज घावरे.
ते बारीक लाव, बिर्याणी नाही करायची.
इकडे बघ.
अजून बारीक मोन्या
बारीक बारीक ते तू काप नाही, त्याला तुला सवय आहे. अरे नाही रे बाबू सोन्या,
बरोबर आहे,
म्हणून मी तीन रुपये करते ना जरासं, म्हणजे वाटायला.
आता आपल्याला जलो दिसलाय.
मोन्या बघ, मोन्या काय दिसतोय काय?
हे बघा,
मीठ मीठ टाका मीठ.
कशा
हळद टाक.
आपल्या एक बंडेशा लावलाय बघा जलो.
जळ
हे बघा.
आता तुम्हाला दाखवतो. हे साईडवर रे बाबा, हा तुम्हाला
श्रावण आहे, श्रावण आहे.
श्रावण आहे, आयफोन करू नका म्हणजे.
दाखवतो. हे बघा, इकडं काहीतरी शिजत घातलेलं आहे, काय माहीत नाही. आणि इकडं शेफ बांड्या.
ए मोन्या,
आणि हे बघा जळूचा हा एक खतरनाक असा घाव दिलेला आहे बांड्याला.
याला बांधाय हवंय.
तर शेफ यश घावरे.
मीठ टाक.
याच्या अगोदर भाऊ आपण कधी मॅगी वॅगी केले होते का?
खूप वेळा खूप वेळा गेले.
हो काय?
बिर्याणी करतो, चायनीज करतो. लाज आहे
बिर्याणी खाण्याच्या लायक नसते काय?
कोण नाही का त्यांचा होतो
सो गाईज, आता तुम्हाला बाहेरची फालतूगिरी दाखवतो यांची.
तर कोणी दाखवतो
आता हे इकडं हे काय मारता, हे फक्त स्नॅपसाठी टाकण्यासाठी याला आणलं, बाकी काय याचा उपयोग नाही. हे आपले म्हणजे गुरुवर्य आणि एक मोठा पुढारी, हे आपलं फालतूगिरीसाठी खास याला आणलेलं आहे.
गावडे दादा
हा ह्या मुलगा याला काय कामं नसतात, त्याच्यामुळे याला आणलेला आहे. आणि तो तिकडं दिसतोय हा आचार्य आपला, काय टेन्शन नाही.
असं घे जरा, विचारून घे.
आपलं छोटंसं इथं हॉटेल आहे.
मेला मेला तू इथे खरा सांगतो. कोणी तरी येतो अंड्याच्या
कोणी तयार की आपण
मला पाठी बघा.
बघ शिजले काय ते पैसे द्यावे याला टाक जरा कांदा यायला टाक. बस बस चल.
चांगला काळा करून ये. आणि मीठ कधी टाकायचं बघ.
काय माहिती
अरे मी तुला सांगत होतो मगाशी, ते पाण्यात टाका.
काय टाकायचं
मॅगी टाकतो आपण आता.
थांब थांब सांडे
परिस्थिती बिकट.
जा थांबता कुठं
बघ खळी कशी पडली पटकन मला लागलं.
ते मॅ घेऊन होता.
मीठ टाक.
मंडळी आता मॅगी केली आपण एकदम स्पेशली बघा, एकदम घमघमीत वास सुटलाय. आता आपण चाललोय वरच्या ठिकाणी, म्हणजे रिव्हर्स वॉटर जे नाव पडलंय त्याला तुम्हाला दाखवतो त्याची खासियत नेमकी. आणि हे बघा इकडं ही प्राथमिक शाळा आहे इथली माचाळ गावची आहे आपल्या.
विशाळगड.
आणि सुंदर अशी घरं वगैरे आहेत बघा या साईड.
तसंच म्हातारगावचा दिवस जायचा आहे.
हे बघा अशी छोटी छोटीशी घरं आहेत ते बघा. वेरी भवानी मंदिर माचाळ ह्या साईडला आहे. बघा असं अं, म्हणजे मला वाडीतून एक असा रस्ता होतो छोटासा, तो त्या रस्त्याने आपण जातोय तिकडे. बघा घरं बघा, आणि मेन म्हणजे घरांची उंची बघा, उंची बघा घरांची. या, या साईडला हवेचं वातावरण म्हणजे प्रवाह जास्त असतो. आणि हे बघा पाणी बघा कसं घेतलेलं आहे. हे बघा बघा जुगाड कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
मंडळी आता आपण आलोय पहाडवाली बिर्याणी.
मॅगी गद्दारी नहीं होनी चाहिए.
तर बघा हर्षद उर्फ गम गणप्या
जबरू ब्रांड ब्लॉगला असल्या कमेंट करीन ना.
सोमनाथ.
विषय करतेस का
हे घे.
वाट वर आमच्या तोंड
गाईज, नात करतेस का?
घे पुढं.
यावाच लागतं.
पुढे घे.
दे पुढे दे.
पास कर रे. हे मग मग ती पास कर पुढं.
सो मंडळी आता आपण आपल्या दुसऱ्या स्पॉटवर आलेलो आहेत.
मोकळं राहणं या वेरवलीत पण आहे.
इथे एक काहीतरी बांधलेलं आहे,
पर्यटकांनी पाण्याच्या बाटल्या ही बघ कसं.
मस्त वातावरण आहे बघा. तिकडून रस्ता आहे, आपण त्या साईडने आलेलो आहे तिकडे. दाखवतो तुम्हाला ह्या साईडला. सो गाईज तुम्हाला आता मजा दाखवतो इथली.
माझ्याकडे बघू नका गाईज, इकडे बघा
टाक टाक हॉटेल टाक.
पुढे आहे. कशाला
ए, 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 लेका मरशील ए लेका. टाक हर्षद.
गाईज.
आता बघा गाईज, बघा
गाईज सॉरी गाईज.
हर्षद मागे, तू मागे टाक टोपी, बघूया काय होत आहे.
आल्यावर टोपी अरे काय टाकू
टाक ना बघ, अडकल खाली, अडकल खाली, अडकल.
भाजी आहे रे इथं चालतंय.
गवत गवत गवत.
हे खालीच जात काय, खालीच जात.
हे मग आता विशालगड आहे वाटतं.
हे आपली भूल आहे, आपल्या फसवण्यात आलंय की वर जात.
ता बघ तो बघ तो बघ.
हे ना हे येईल हे येईल
टाक सावकाश टाक.
गाईज.
हे बघा
हे बघा गाईज, हे बघा गाईज.
हॉटेल भाग्यश्री. हे बघा कप त्याचा.
गाईज, याला वजन होतं.
हलकी हवा फक्त खाली.
तेच माझी आहे ना घ्या गाईज.
हे बघा गाईज, आता बघा, आता बघा, आता बघा. सो मंडळी, असं वातावरण बघा, क्लासिक आहे एकदम. खोल बघा किती दाखवतो. हे बघा, पाऊस नसल्यामुळे तो वॉटरफॉल आपल्याला दिसत नाही, म्हणजे रिव्हर्स वॉटरफॉल म्हणतात, तो दिसत नाही, त्या साईडला असतो इकडे. इकडे वाजतंय गाईज, दाखवतो. सुंदरसं वातावरण, नक्कीच भेट द्या मंडळी. वॉटरफॉल हे बघा, इथून पाणी खाली जातं इकडून, आणि इथून पाणी वरती येते या साईडून, इथूनच. त्यालाच
गाईज, हे बघा, farmer farmer this is farmer.
दिसत नाही तेवढे. यालाच इथे रिव्हर्स वॉटरफॉल म्हणतात, उलटा धबधबा.
बघा धबधबा. नशिबाने ते काढलं
मंडळी, पाऊस नव्हता त्याच्यामुळं रिव्हर्स वॉटरफॉल आपल्याला दिसला नाही.
बघा रे काय मी.
पाऊस जर असता तर नक्कीच रिव्हर्स वॉटरफॉल बघायला भेटला असता आणि मजा जरा वेगळी आली असती. पण बेटर लक नेक्स्ट टाईम नक्की येऊया परत रिटर्न. हर्षित गावरे परत आला तर ठीक, नाही तर त्याला सोडून यायचा. आपल्या ट्रॅकरला नक्की घेऊन यायचा शाहिदला. काय विषय मंडळी, ज्या वेळेला पाऊस असेल मोठा त्यावेळेला इकडे या नक्कीच. जर पाऊस नसला तर इकडे बघण्यासारखं खूप आहे, परंतु फक्त रिव्हर्स वॉटरफॉल आहे तो आपल्याला पाहायला भेटत नाही, तो पावसाळ्या पावसातूनच पाहायला भेटतो. जास्त शक्यतो आज ऊन आहे त्याच्यामुळं पब्लिक कमी आहे. आता पावसातून याच्यापेक्षा पब्लिक खूप असतं भरपूर. तर आपण चाललो आहे रिटर्न घरी. तर आजचा हा ब्लॉग एवढाच होता. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपलं लांजा तालुक्यातले मिनी महाबळेश्वर म्हणजे माचाळ हे अजून काही लोकांना माहिती नाही, त्यांनासुद्धा कळावे आणि ते इकडे येऊन भेट द्यावे या ठिकाणाला. त्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.